नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीस आता या महिलांना मिळणार सोन्याचा हार आणि नथ, नेकलेस, बांगड्या, पैठणी साडी, मोबाईल गिफ्ट सर्वच काही. लवकरात लवकर हा फॉर्म भरा, मुदत संपेल. तर तुम्हाला कुठला फॉर्म भरायचा आहे सर्व काही माहिती तुम्हाला सांगतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्याच्यानंतर आपण बघा जे काही आत्ताच नुकतेच एक अपडेट आली आहे आपल्याला की जे काही म्हणजे अपात्र यादीची सुद्धा अपडेट आलेली आहे. काही आपल्या महिला अपात्र होणार आहे, त्याच्या काय अटी आणि नियम सरकारने घातल्या ते सुद्धा तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर तुम्हाला तो फॉर्म कसा भरायचा हे सुद्धा सांगतोय. नथ, नेकलेस, बांगड्या, पैठणी साडी, स्कूटीचा वगैरे आणि मुद्दत संपन, तर त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सगळी काय माहिती व्यवस्थित समजून सांगतोय. पण तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण बघा बहिणींनो, आपल्या चॅनलवरती जी काय माहिती असते ती खरी दिली जाते. उगाच चार दोन व्ह्यूजसाठी आपण खोटी माहिती देत नाही आहे. जे काही दशरथे मास्तर तुम्हाला माहिती देणार ती खरी देणार आहे. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही जर सबस्क्राईब चॅनल केलं तर जे काही मी व्हिडिओ टाकन लाडक्या बहिणीविषयी त्याचं तुम्हाला लगेच अपडेट भेटेल, तात्काळ अपडेट भेटेल आणि तुम्ही तो व्हिडिओ बघसाल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचं आहे. ठीक आहे बहिणींनो, चला आता कोणताही वेळ वाया घालवता सरळ सरळ व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर बघा बहिणींनो, बघा पहिलं म्हणजे बघा महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना चालू झाली आहे. प्रत्येक महिना प्रत्येक महिलांना डिसेंबरपर्यंतचा हप्ता मिळालेला आहे. तुम्हाला सुद्धा माहिती असेल बहिणींनो की महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना चालू झाली आहे आणि भरपूर दिवस झाले आहे आणि प्रत्येक महिलांना दीड हजारापर्यंत डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे आणि तुमच्या खात्यामध्ये जमासुद्धा झालेला असेल. आता जानेवारीचा हप्ता यायचा बाकी आहे, पंधराशे पंधराशे रुपये हप्ता आलेला आहे. एकवीसशे रुपये हप्ता तुम्हाला हा मार्च महिन्यापासून चालू होणार आहे असं आपल्या जे काय राज्याच्या महिला बाल विकास कल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा पुढील हप्ताही लवकरच मिळणार आहे असे सरकारने आश्वासन दिलेले आहे की पुढील जो काही हप्ता असेल आपल्याला जानेवारीचा तोही लवकरात लवकर मिळणार आहे असे आश्वासन आपल्याला सरकारने दिलेले आहे. जानेवारीमध्येच तुम्हाला जानेवारीचा हप्ता भेटेल, सोबतच मकर संक्रांतीचं तीन हजार रुपये बोनससुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहे. बहिणींनो, जी काही माहिती देणार दसरे सर ती खरी माहिती देणार, खोटी माहिती आपण कधी दिली नाही आणि देणारही नाही आहे. ओके, चला आता पुढं म्हणजे बघा ते सांगतो तुम्हाला फॉर्म वगैरे कस कसा भरायचा वगैरे काय ती योजना, आपलं ते नेकलेस, नथ जे काय आहे मोबाईल गिफ्ट, स्कूटी वगैरे ते गिफ्टचा फॉर्मचा विषय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पण तत्पूर्वी जे काय सरकारने काय म्हणता येईल त्याला जे योजनावर अटी घातलेल्या आहे बघा बघा सरकारने लाडक्या बहीण योजनेवर विविध अशा अटी घातलेल्या आहे. बघा अटी त्या पुढीलप्रमाणे आहे. कुठल्या अटी आहे बघा, स्वतःची चारचाकी वाहन नसावे कुटुंबाकडे, बरं का, कुटुंबाकडे स्वतःचे चारचाकी वाहन नसावे. म्हणजे आपण त्याला आपल्या भाषेत तुम्हाला इंग्रजी समजत असेल तर फोर व्हीलर फोर व्हीलर हे तुमच्या कुटुंबाकडे नसायला हवं आहे. नाहीतर जवळपास मी सांगतो तुम्हाला वीस लाख महिलांना अपात्र केलेलं आहे सरकारने इथे. किती? वीस लाख महिलांना. तर त्याच्यामध्ये अजून अपात्र होणार आहे बघा. अजून दुसरी अट ही घातली बघा सरकारने की कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखाच्या वरती नसावे. आता जे काय कुटुंब आहे आपलं तर त्यांचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या वरती नसायला हवे आहे. म्हणजे अडीच लाखाच्या आत पाहिजे, दोन लाख दीड लाख वगैरे असं उत्पन्न तुमचं असायला पाहिजे. तिसरं म्हणजे शेतकऱ्यांसाठी अत्यंत दुर्दैवी ही अट आहे, पण घातली सरकारनं ती, आता काय करता येणार आपल्याला. शेती ही पाच एकरच्या वरती नसावी. बघा, तुमची शेती जी काय आहे तुमच्या कुटुंबाकडे पाच एकरच्या वरती शेती नसायला हवी आहे. म्हणजे पाच एकरच्या आत असली तर चालेल, पण पाच एकरच्या वरती नसावी. अर्थात तुम्ही अल्पभूधारक असायला हव्यात. ही तिसरी एक म्हणजे काय म्हणता येईल त्याला अट सरकारने घातली आहे. ती घातलं घालायला नव्हती पाहिजे त्याने, पण घातली बा त्यांनी ती. आता काय करता घातली तर बघा, आता हे नसायला हवे. आता चौथा जी काय अट आहे सरकारने घातलेली ती सांगतो तुम्हाला की अर्जदार हा कुठल्याही केंद्र सरकार अथवा राज्य सरकारच्या इतर योजनेचा लाभार्थी नसावा. आता एक ही योजना पण हे ही एक जर ही जी काय अट आहे ना चार नंबरची की अर्जदार कुठल्याही केंद्र सरकार अथवा राज्य सरकारच्या इतर योजनेचा लाभार्थी नसावा, याच्यामुळे भरपूर महिलांना इथं झटका बसलेला आहे. कारण तुम्हाला सांगतो दीड हजार रुपये येणार नाही या महिलांना. कुठल्याही केंद्र सरकार अथवा राज्य सरकारच्या योजनेचा लाभार्थी नसावा म्हणजे याचा अर्थ कळाला का तुम्हाला? याचा अर्थ असा होतो बहिणींनो की तुम्ही कुठल्याही योजनेचं तुम्हाला ती निराधार असाल, तुम्ही समजा निराधार वगैरे असाल, म्हणजे तुमचे पती वगैरे वारलेले आहेत, ते जे काही योजना आहेत ना त्याचे पण पैसे येतात तुम्हाला. ते जर का तुम्हाला पैसे येत असेल तर लाडक्या बहिणीचे भेटणार नाही, फक्त तुम्हाला तेच चालू राहणार. त्याच्यानंतर जे काही तुम्ही अपंग असाल, हँडिकॅप वगैरे जे काही योजना असतात ना, तर तो महिला, तर त्या महिलांना जर हँडिकॅपचं वगैरे जर का पैसा येत असेल तर तो पैसाही तुम्हाला येत असेल तर तुम्हाला हा लाडक्या बहिणीचा पैसा भेटणार नाही. एकंदरीत म्हणजे एवढी खतरनाक अट आहे ही की याच्यामुळे काय होणार आहे माहिती आहे का, चांगल्या चांगल्या महिलाची इथे पैसे बुडणार आहेत. म्हणजे योजनेचा फक्त कुठल्याही एकाच योजनेचा लाभ घेऊ शकता तुम्ही, असं सरकारचं म्हणणं आहे. म्हणजे तुम्ही फक्त लाडक्या बहिणीचा लाभ घेत असाल तर लाडक्या बहिणीचाच लाभ घ्या, मग ते निराधार योजनेचा वगैरे तुम्हाला इथे लाभ घेता येणार नाही आहे. विधवा जे विधवांसाठी सुद्धा जे काही विविध योजना आहेत, ज्या विधवा आहेत त्यांना माहीत असेल त्यांना कुठले पैसे चालू आहे, तर त्यासुद्धा योजनेचा लाभ तुम्हाला घेता, त्या जर योजनेचा लाभ घेत असाल तर ही लाडक्या बहिणी योजनेमधून तुम्हाला तुमचा पत्ता कट होणार आहे, तुम्हाला काढून टाकणार आहे. ठीक आहे. पाचवी अट अशी खतरनाक घातली बघा की एका कुटुंबात दोनपेक्षा अधिक महिलांना अर्ज केलेला नसावा. आता हे कुटुंब म्हणजे काय, आता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, कुटुंब हे तुमचं आगळपगळ पकडलेलं कुटुंब नसतं. राशन कार्डवर ज्यांचे ज्यांचे नावं असते ते ऑनलाईन असतात, त्याला ते कुटुंब पकडतात. असं येड्या गबाळ्यासारखं कुटुंब, आमचं कुटुंब आहे, घरात पाच पंचवीस महिला आहे, असं कुटुंब नसतं. जे राशन कार्डवरती जेवढे लोक आहेत त्याला कुटुंब पकडतात सरकार. ठीक आहे. मग याच्यावरती काय म्हणणं आहे त्यांचं, पाचवी अट अशी आहे, एका कुटुंबात दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेला नसावा. याचा अर्थ काय माहिती आहे का, राशन कार्ड आहे तुमचं, बरोबर, ठीक आहे, राशन कार्ड आहे आणि तुमच्या राशन कार्डामध्ये तीन महिलांचे नाव आहे आणि तुमच्या त्या, त्या जर का तिन्ही महिलांनी जर का इथे अर्ज केलेला असेल तर त्याच्यामधील एका महिलाचा अर्ज बाद होणार आहे, तर एका महिलेला इथे पैसे भेटणार नाही. अर्थात याचा उद्देश असा आहे की राशन कार्डवर तुमचे भले बख्खळ पंचवीस महिलांचं जरी नाव असलं तरी पण त्या राशन कार्डमधील फक्त दोनच महिला इथं या योजनेच्या लाभार्थी ठरणार आहे. अशा पद्धतीने या पाच महत्त्वाच्या अटी सरकारने घातलेल्या आहे. आता बघा, या अटी घातल्या असून लवकरच अपात्र यादीसुद्धा जाहीर करणार आहे आणि खरोखर अपात्र यादी ती जाहीर होणार आहे. त्याच्यानंतर मेन महत्त्वाचं बोलूया आपण की त्या अनुषंगाने बघा, राज्यात सोशल मीडियावरती एक लाडक्या बहिणींना mobile phone gift mobile phone gift Paithani sari, necklace, नथ असे विविध गिफ्ट मिळणार आहे. अशी एक मित्रांनो इथं बहिणींनो आपल्या अशी एक विविध अशा सोशल मीडियावरती यूट्यूब असेल, फेसबुक असेल, टेलिग्राम असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, याच्यावरती विविध अशी पोस्ट फिरत आहे की लाडक्या बहिणींना मिळणार नथ, मोबाईल गिफ्ट, स्कूटी, त्याच्यानंतर मोबाईल फोन गिफ्ट, साडी, पैठणी साडी वगैरे अशा गिफ्ट मिळणार आहे. त्यासाठी हा फॉर्म भरा, तो फॉर्म भरा, अशा पद्धतीचं सोशल मीडियावरती काय म्हणते पोस्ट फिरत आहे. पण ते फॉर्मचं काय आहे नेमकं बघा आता. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या मोबाईलवरती व्हॉट्सअपला विविध अशा लिंक येऊन हा फॉर्म भरून द्या, तो फॉर्म भरून द्या, अशा पद्धतीचे मॅसेज येत आहे. ओके, अशा पद्धतीचे मॅसेजसुद्धा लाडक्या बहिणींना येत आहे बघा. पण त्या अनुषंगाने सरकारना सरकारला काल याच्यावरती पत्रकाराने प्रश्न विचारला, तर त्यावरती सरकार काय बोललं बघा. त्या अनुषंगाने सरकारनं सांगितलं आहे आपल्याला की आम्ही कुश अशी कुठल्याही प्रकारची गिफ्ट योजना राबवलेली नाही आहे. सरकार बोललं आहे की आम्ही कुठल्याही प्रकारची गिफ्ट योजना राबवलेली नाही आहे, अर्थात ही कुठलीच योजना नाही आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी कुठल्याही आमिषाला बळी पडून कुठेही फॉर्म भरून देऊ नये अशी सरकारने ताकीद दिली आहे. म्हणजे एक सांगायचा उद्देश, दशरथे मास्तर जी माहिती देणार ती परिपूर्ण खरीच माहिती देणार, खोटी माहिती मी कधी तुम्हाला दिली नाही आणि देणारही नाही आहे. चार दोन व्ह्यूजसाठी मी तुमच्या भावनेशी खेळत नाही. बहिणींनो, इथं यांचं म्हणणं असं आहे की लाडक्या बहिणीसाठी जे काय मोबाईल गिफ्ट योजना असेल, स्कूटी असेल, पैठणी साडी असेल, ह्या ज्या काही योजना आहेत त्या सरकारने कुठल्याही पद्धतीची योजना राबवली नाही आहे. त्यामुळे तुमच्या मोबाईलवरती व्हॉट्सअपला ज्यांनी ज्यांनी नंबर लिंक केले असेल लाडक्या बहिणीला दिलेले, त्याच्यावरती तुम्हाला लिंक वगैरे येतात की हा फॉर्म भरून द्या पैठणी साडी भेटणार, तो फॉर्म भरून द्या स्कूटी भेटणार, तो फॉर्म भरून द्या नथ भेटणार, तो फॉर्म भरून द्या नेकलेस भेटणार, अशी कुठल्याही प्रकारची सरकारची योजना नाही आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडू नका, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे गायब होऊन जातील, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. अशा पद्धतीने सदरील योजना ही खोटी आहे हे इथं सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने कुठल्याही योजनेला बळी पडू नका. तुम्हाला खरी माहिती फक्त आपल्या V D All Exam या यूट्यूब चॅनलला मिळत जाईल. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये मला कमेंट करा, मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ घेऊन येईल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. हे बघा, सरकारच्या ज्या काही योजना असतील त्या बहिणींनो तुमच्यापर्यंत खरी खरी माहिती पोहोचण्याचं काम आपलं चॅनल आणि मी करत आहे, आपली टीम वगैरे करत आहे. तुम्ही फक्त आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण कसं आहे, तुम्ही जर का सबस्क्राईब केलं ना तरच तुम्हाला ते लाल कटरचं लाल कलरचं बटन दिसतं का सबस्क्राईब नावाचं, ते तुम्ही दाबलं तरच तुम्हाला सांगतो बहिणीनं तुम्हाला पुढील अपडेट या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत जाईल, नसता तुम्हाला पुढील अपडेट मिळणार नाही आहे. त्यामुळे सबस्क्राईब नक्की करून घ्यायचं आहे. ठीक आहे बहिणींनो, आशा करतो की तुम्हाला संपूर्ण माहिती इथं समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.